मनगटामध्ये ताकद या खेळाडूची आपल्याला बघायला मिळते. यावेळेचा बॉल प्रॉपर गतीचा वापर आणि या गतीचा फायदा तिथे घेताना आपल्याला बघायला मिळतोय. डीप फाईन लेग सीमारेषा फोडतोय आणि या गतीचा फायदा आपल्या टीमला करून देतोय. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा उडवलाय डीप पॉइंट सीमारेषेच्या दिशेने. हाय बॉल बार. निश्चितच पुन्हा एकदा आफी विरुद्ध नवाज. याही वेळेस आक्रमण मोठं आहे. मन, मनगट आणि मेंदू तिन्ही गोष्टींचा. Thank you. नगरच्या नगर एक्सप्रेसला आहेत. आभीवरती केलेलं आक्रमण मोठं आहे या मैदानावरती. साताऱ्याच्या या मैदानावरती नागठाणे गावामध्ये मोठं आक्रमण इथे होताना आपल्याला बघायला मिळतंय. हा बॉल पुन्हा एकदा क्लिक ऑफ the रिक्स, उंच आकाश मार्गाने हाही बॉल जाईल थेट सीमारेषा पार. Thank you. 45 धावा धाव फलकावरती. काय बॅटिंग करतो इथे. खर तर अक्षय तावरेची आज कमी तो जाणवून देत नाहीये मैदानावरती. नवाज आज अक्षय.